शिवसेना बांधकाम कामगार सेनेचे उत्तर अहिल्यानगर जिल्हा प्रमुख विशाल शिरसाट यांचा वाढदिवस कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे गोकुळ गोशाळेला चारा दान करून उत्साहात साजरा करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की, उत्तर अहिल्यानगरचे शिवसेना बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख विशाल शिरसाट यांचा वाढदिवस कोकमठाण येथील गोशाळेतील 300 गायींना चारा दिल्यानंतर जनतेला पेढे वाटप करण्यात आले. उत्तर अहिल्यानगर जिल्हा सचिव किशोर चोरगे यांच्या नेतृत्वात यात शहर प्रमुख मच्छिंद्र शार्दूलसह उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना बांधकाम कामगार सेना उत्तर अहिल्यानगर जिल्हा सचिव किशोर चोरगे, शिवसेना बांधकाम कामगार सेना तालुका प्रमुख विलास जाधव, उपतालुका प्रमुख कलीम शेख, तालुका सचिव मनोहर कोकाटे, मच्छिंद्र शार्दूल, शहर प्रमुख संजय परदेशी, शहर सचिव संदीप बर्डे, उपशहर प्रमुख सचिन नजन, शहर संघटक किरण सूर्यवंशी, शहर समन्वयक लिंबा चव्हाण, किरण चव्हाण, महेश पंढोरे, दिलीप घुमरे, पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन करून कोपरगाव येथील कोकणठाणे येथील गोकुळधाम या गोशाळेला विशाल भाऊ शिरसाट यांच्या वाढदिवसानिमित्त चारा दान करण्यात आला आहे आणि सर्व कोपरगाव शहर सर्व कामगारांतर्फे विशाल भाऊ शिरसाट यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.